शेतकरी बंधू नमस्कार. आज हे जे अनलोडिंग झालेलं आहे हे तयार फळझाडांचं झालेलं आहे. हे काटगावमध्ये बाळू पवार म्हणून आहेत, त्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. आता ही टीम आहे आमची रोपं उतरायला सोलापूरमधली. बघू शकतो आपण तयार झाडं पाच वर्षाची. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ही टीम आहे आपली रोपं उतरायला. या की राव, बघू शकतोय आपण, ही आमची अशी टीम आहे रोपं उतरायला सोलापूरमधली.
बाहेर की मग मध्ये काय आहे?
हे आमचे शेताचे मालक आहेत, दोघंजण बसलेले आहेत साहेब. तर शेतकरी बंधू, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. घर बसल्यास आपल्याला सर्व व्हिडिओ, सर्व फळझाडाची माहिती, लागवड, अंतर, उत्पादन, त्याचबरोबर अनुदानसाठी सर्व जे माहिती आपल्याला या चॅनलवरती मिळत असत्या.
त्याला इकडनं जायचं का? त्यानं इकडं जायचं.
शेतकरी बंधू नमस्कार. आजचं अनलोडिंग चाललेलं आहे आपलं सोलापूर जिल्ह्यामध्ये काटगाव या गावासाठी अनलोडिंग चाललेलं आहे. पाच वर्षाची तयार झाडं आहेत, केशर आंबा आहे. आता ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंची जमीन हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र ह्या भागात जाणार आहे. त्यासाठी ही अशी तयार पाच वर्षाची झाडं पाठवलेली आहेत आपण. आपल्याकडे अशी सर्व तयार फळझाडे मिळतात पाच वर्षापर्यंत. नर्सरी शासनमान्य, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन बघू शकतो आपण. हे जे झाड आहे पाच वर्षाचं तयार झाड, खोडबीड मजबूत येतं. अशा प्रकारे रोपाची उंची तयार झाड असल्यामुळे आपल्याला त्याची नुकसान भरपाई मिळत असते. सरासरी आंब्याला एक लाखापर्यंत नुकसान भरपाई असते. त्याचबरोबर इतर झाडांना हायवे किंवा धरणात विमानतळात गेल्यानंतर नुकसान भरपाई मिळत असते. यासाठी यासाठी ही रोपं तयार झाड लावली जातात. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो आपण. पाच वर्षाची झाडं तर ही आपल्याकडे तयार झाडं मिळत असतात. ही रोपं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आता ही सोलापूरसाठी काटगावसाठी आपली तीन तिसरी गाडी आहे. बघू शकतो रोपाचं खोड. अशा प्रकारे ही रोपं महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आपली ही अशी रोपं दिली जातात. साधारण दोन हजार रुपये नर्सरीमध्ये किंमत आहे, प्लस गाडी भाडे. तयार झाडं. आता हे चारशे रोपांचा लोड आहे, बघू शकतो आपण. तीस टनाची गाडी आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर बंधू नमस्कार. आता जे आपण अनलोडिंग चाललेलं आहे सोलापूरशी इथं उतरायचं चाललेलं आहे. आता हे सोलापूरमध्ये जर बघितलं तरी पाच वर्षाची रोपं आपण तयार झाडं दिलेली आहेत. तर हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो, अनलोडिंग आपण ज्या काल तीन गाड्या भरलेल्या आहेत त्या तिसऱ्या गाडीचे अनलोडिंग चाललेलं आहे. शेतकरी बंधूंच्या ज्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी ही पाच वर्षाची तयार झाडं मिळतात. ह्या झाडं लावलं की आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. त्याचबरोबर ही जी रोपं म्हणलं, जमीन, हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र या भागासाठी ही रोपं तयार झाडं लावली जातात. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपं, त्याचबरोबर रोपं दिल्यानंतर आपल्याला मार्गदर्शन सर्व असं नियोजन मिळतं. बघू शकतो आपण, अशी तयार जी रोपं असतात ती शेतकरी बंधूंना धरणामध्ये, विमानतळामध्ये, हायवेमध्ये, कॅनॉलमध्ये जी रोपं लावली जातात त्यासाठी हे असते. आता हे अशा प्रकारे अनलोडिंग चाललेलं आहे. खाली गाडी खाली करण्यात चाललेलं आहे. सोलापूरमध्ये उमरगा रस्त्याला एक गाव आहे. अशी आपण थप्पी मारलेली आहे रोपांच्या वरती. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर अशी आपल्याला पाच वर्षाची सर्व फळझाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरण, विमानक्षेत्र या भागात जाते त्यांच्यासाठी अशी तयार झाडं, त्याचबरोबर आपण उत्पादनासाठी म्हणून तयार झाड लावू शकतो. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतात. त्याचबरोबर रोप लावल्यापासून सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. बघू शकतो तयार फळझाडे पाच वर्षाची. काटगाव म्हणून आहे सोलापूरमध्ये, तिथं अनलोडिंग चाललेलं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असं घर बसल्या आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर सर्व फळझाडाचा सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. बघू शकतो आपण पाच वर्षाची तयार झाडे अनलोडिंग चालू आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे सर्व फळझाडांचे व्हिडिओ, सर्व माहिती आपल्याला मिळत असते.